C MARATHI, चर्चाही होणारच.
खुनाच्या गुन्ह्यात तब्बल 5 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. संदेश अजय तायडे, वय 19, राहणार इंदिरानगर वसाहत, गांधीनगर असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. 11 जानेवारी 2025 रोजी गांधीनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम 103, 189(2), 191(2), 190, हत्यार प्रतिबंध अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमाअंतर्गत एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील 8 आरोपींपैकी 7 जणांना अटक करण्यात आली होती. मात्र संदेश तायडे हा गुन्हा झाल्यापासून फरार होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आलं. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की फरारी आरोपी कोल्हापुरातील सदर बाजार चौक इथं येणार आहे. त्यानुसार सापळा रचून आरोपीला बाजार चौकात पकडण्यात आलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला गांधीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, PSI Santosh Galve, police अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, कृष्णात पिंगळे, राजू कांबळे, सत्यजित तानुगडे यांनी केले. सी मराठीसाठी क्राईम रिपोर्टर प्रभाकर बंडकर.
C MARATHI, चर्चाही होणारच.